आपल्यासोबत सचिन अहिर आहेत. सचिनजी, आपण पाहतोय की आज महायुतीचे सर्वच आमदार रेशीमबागेत गेले होते बौद्धिक कार्यक्रमासाठी, मात्र या कार्यक्रमाला अजितदादांनी दांडी मारलेली आहे.
त्यातूनच हे स्पष्ट होतंय की त्यातून त्यांचा जे विचार आहे ते हा शासनामध्ये सहभागी होण्यापुरता आहे. वैचारिक या गोष्टी यायला त्यांना वेळ लागेलच, आणि कारण ज्या संस्कृतीतून ते किंबहुना त्यांचा पक्ष वाढलेला आहे, लगेच अशा या संस्कृतीला ते जाणं अपेक्षित पण नव्हतं. म्हणजे मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, पण एक गोष्ट स्पष्ट होते त्यातूनच की ते सत्ताकरणासाठीच सहभागी झालेले हे त्यातून स्पष्ट होत आहे.
33 वर्षानंतर भाजप आता पुन्हा एकदा रथयात्रा सुरू का पाहते आहे. गुजरातमध्ये याची सुरुवात केली जाणार आहे, कसं पाहता?
निवडणुका आल्या, लोकसभेच्या निवडणुका आल्या तर राम मंदिरची आठवण येते, लोकसभेची निवडणुका आल्या मग हिंदू मुस्लिमांच्या मध्ये तिढा निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. तर हा त्यांचा दरवेळीचा हा प्रयोग आहे. काही प्रमाणावरती ते यशस्वी पण देखील या प्रयोगामध्ये झालेले आहेत. परंतु आत्ता सर्वसामान्य जनता हा विकासाच्या मुद्द्यावरती, सर्वसामान्य जनता जात धर्माच्या पलीकडे जाऊन हे जे सरकार आणण्याचा जो त्यांचा मसुबा होता जो फेल ठरलेला आहे, त्यातून पुढे येऊन निश्चितपणे परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका आहे.
संघातनं आज असंही म्हटलं जातं आहे की जातनिहाय जनगणना जी आरक्षणासाठी महत्त्वाची मानली जाते त्याला कुठेतरी विरोध होतोय, याकडे नेमकं आपण कसं पाहता?
ही तर मागणी आहे, विरोधचं काय? आम्ही तर सर्वच विरोधी पक्षांनी सांगितलं की करा ना एकदा जनगणना. जर मध्य प्रदेश बिहारमध्ये होऊ शकते मग इकडे का होऊ शकत नाही? आणि त्यातूनच स्पष्ट होईल की नेमकं कुठच्या समाजाची किती लोकं आहेत, किती त्यांना मर्यादित आरक्षण असलं पाहिजे नसलं पाहिजे, आणि व्यथा ज्या प्रत्येक समाजाची आहे त्यातून हे स्पष्ट होईल.
काल आपण परिषदेत पाहिलं तर गिरीश महाजन यांच्यावर गंभीर आरोप झाले होते आणि मोठ्या प्रमाणात सभागृहाने त्यानंतर बहिष्कार देखील टाकला. आपली काय नेमकी प्रतिक्रिया आहे त्या एकूणच गोष्टी जर समतोल पाहिला तर?
मला तर आश्चर्य वाटते की गेल्या आठवडाभरामध्ये सर्वसामान्य लोकांचे प्रश्न बाजूला ठेवून शिवसेनेतला एक पदाधिकारी हे एका अशा कार्यक्रमामध्ये आलं म्हणून एवढं मोठं बाहुल तयार करण्यात आलं आणि दाऊदचीच थेट संबंध पूर्ण पक्षाचे आहेत. आज मंत्रीच जर त्या समारंभामध्ये असताना एकही ट्विट का कोण करत नाही, त्याचा का खुलासा कोण लोकप्रतिनिधी करत नाही जे एवढे पोटतिडकीने बोलत होते? याचा अर्थच असा आहे की सर्वसामान्य लोकांचे प्रश्न बाजूला ठेवून ह्याला वेगळी एक दिशा दाखवण्याचं काम हे ह्या लोकांचा होता, त्यामध्ये ते स्वतःच खड्ड्यात पडलेले आहेत हे आपल्याला स्पष्ट झालेलं आहे. आपण बघता की गेल्या 2 दिवस अगोदर 17 मोर्चे होते, आज तर मला आकडे 20 मोर्चेंचा आहे. आणि निव्वळ मोर्चे नाही तर हे मोर्चे का निघत आहेत, कारण लोकांचं समाधानच होत नाही आहे. आणि आज अंतिम आठवड्यामध्ये होत असताना मराठा आरक्षणाची घोषणा अजून झालेली नाही आहे. अवकाळी पावसाच्याबद्दल नेमकं तुम्ही काय करणार आहात? काल काही 2 लोकांना चेक वाटप करण्याचं काम केलं, म्हणजे तुटपुंजी मदत 12-12 हजार रुपयाची चेक्स, म्हणजे मला असं वाटते आता लाज हा शब्द वापरावा की नाही वापरावा, परंतु दुर्दैव असं आहे की 12,000चा चेक तुम्ही दिलं असं दाखवण्यासाठी एवढी मोठी कॅबिनेटचे सर्व मंत्रिमंडळातील लोकं त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना इथपर्यंत आणण्याचं काम करत आहेत.
म्हणजे ही वस्तुस्थिती ही न जाणता जे केंद्रीय सरकारची जी टीम आलेली आहे त्या टीमचा पण काही अहवाल जे आहेत तेही कुठे न सांगता बगल देण्याचा जो प्रयत्न होतोय, विधान परिषदमध्ये सभेमध्ये आम्ही हा प्रश्न घेतल्याशिवाय राहणार नाही.
मराठा आरक्षणासंदर्भात नेमकं आता दुसरा अहवाल देखील मांडण्यात आलेला आहे. 54,81,000 नोंदणी सापडल्याचा दावा केला जात आहे. कसं पाहता मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी भूमिका मांडतील का? कारण 24 तारीख ही जरांगे पाटलांनी दिलेली आहे आणि कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा देखील महाराष्ट्रासमोर आहे.
स्वाभाविक आहे. आणि कालच शिंदे समितीचा अहवाल येणं, एका बाजूला सरकार मुदतवाढीची मागणी करते, अंतिम आठवड्यामध्ये येऊन तुम्ही मराठा आरक्षणाची चर्चा करताय. म्हणजे पहिल्या दिवशीपासून आम्ही सांगतोय एवढा वेळ लागावा सरकारला ह्याच्याबद्दलची घोषणा करायला किंवा चर्चा करायला, याचा अर्थच असा आहे की हे कसंही पुढे कसं ढकलता येईल, काहीतरी आश्वासन किंवा म्हणा एक वेळ काढू धोरणचा व्यासपीठ हा विधानसभा किंवा परिषद होता कामा नये, ही आमची भावना आहे.
सर, आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. अरविंद रावराणेसह मी Suraj Sawant, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.